नमस्कार, आज आपण अगदी खमंग खुसखुशीत पौष्टिक आणि करायला अगदी सोपा असा मेथीचा पराठा बनवतोय. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर इथे मी एक जोडी मेथी निवडून घेतली होती आणि नंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून ही पहा अगदी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. मेथी घेताना आपल्याला अगदी हिरवीगार आणि लहान पानांची घ्यायची, म्हणजे ती कडसर नसते. आता आपण पराठ्यासाठी लागणारं कणिक मळून घेऊया. तर इथे मी सुरुवातीला एक बटाटा उकडून घेतलेला आहे आणि तो किसून घेतलेला आहे. बटाटा घातल्यामुळे काय होतं, पराठ्याला छान असं बाइंडिंग येतं. त्यानंतर ह्यामध्ये घातलेली आहे पाव टीस्पून हळद आणि आवडीप्रमाणे तिखट घातलेला आहे. आणि इथे पहा अगदी पाव टीस्पून असा ओवा हातावर चुरडून घातलेला आहे. ओव्यामुळे छान असा स्वाद येतो. पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला अगदी जाडसर वाटून घ्यायच्या, अगदी पेस्ट करायची नाही आणि ती यामध्ये घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर ही जी मेथी आपण अगदी बारीक चिरून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे. मेथी छान अशी बारीक चिरून घ्यायची म्हणजे पराठे आपले फाटत नाहीत आणि त्याची शक्यतोवर पानं पानच आपल्याला घ्यायची आहेत. तर हे पहा इथे व्यवस्थित असं सगळं मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर इथे मी अर्धी वाटी इतकं बेसन घातलेलं आहे, म्हणजे चार मोठे चमचे. आणि त्यानंतर ह्यामध्ये गव्हाचं पीठ घालत आहे. या मिश्रणामध्ये जितकं मावेल इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि छान अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण इथे पीठ मळून घेतोय पराठ्यासाठीचं. हे पराठे करायला अगदी सोपे आहेत आणि प्रवासात नेले तरीसुद्धा दोन ते तीन दिवस छान असे राहतात. हे पहा आपलं पीठ असं हे मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावूया आणि अगदी एकसारखं करून आपलं हे पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. अर्धा तासासाठी मी बाजूला ठेवलं आणि त्यानंतर इथे पहा हे आपण पराठे करायला घेतलेले आहेत. मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला जितका पराठा लहान मोठा हवा त्यानुसार गोळा घ्यायचा आहे आणि नंतर पिठामध्ये घोळवून अगदी छान असे हलक्या हाताने आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर इथे पहा असा मी हा गोल पराठा लाटून घेतलेला आहे. अगदी पातळ असा छान असा लाटून झालेला आहे, अजिबात कुठेही फाटलेला नाही. तवा गरम केला आणि त्यानंतर आपल्याला हा दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे मी कडेने हे तूप सोडलेलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असा खरपूस पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी हे पराठे करायला अगदी सोपे आहेत आणि अगदी झटपट असे होतात.
हे पहा, इथे मी छान असे दोन्ही बाजूने मध्यम ते <clears throat> मंद आचेवर हे छान असे भाजून घेते. थोडंसं तूपसुद्धा परत एकदा लावलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असा अगदी खरपूस असा हा आपला पराठा भाजून झालेला आहे. तर इथे मी असेच सगळे हे पराठे करून घेतले आणि मी इथे लसूण चटणीबरोबर हे पराठे खाणार आहे. तुम्ही हे पराठे लोणच्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.